आज पहिल्याच ब्लॉगमध्ये असं काही घडेल वाटलं नव्हतं. तर कसं काय मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सगळे मित्र फिरायला निघण्यास तयार झालो होतो. तर Yavatmal ची एक प्रथा आहे की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला सकाळी तयार करून फिरायला नाही गेलो तर दिवस मान्यच केला जात नाही. चैतन्य आला मला घ्यायला. बसलो भाऊच्या बुलेटवर, शान मारत निघालो दुसऱ्या मित्राकडे. मित्राच्या घरी पोहोचलो, पण अजून एक मित्र यायचाच होता. तेवढ्यात आउटफिट चेक केला तर म्हटलं ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन मस्त दिसत आहे. काय करता भाऊ, स्वतःची तारीफ स्वतःच करावं लागते. तेवढ्यात अचानक झाली शिवम भाऊची दमदार एंट्री. तसेच वेळ न वाया घालवता आम्ही निघालो दाते कॉलेज चौकात. कुणाल तिथं आमची वाट पाहत होता, तर त्याला घेऊन निघतच होतो की लगेच तिथे एक काकांनी चैतन्याची गाडी थांबवून गाडीची एवढी तारीफ केली का भाऊचा मूड एकदम खुश झाला. तसेच खुश होऊन आम्ही पुढे कुणालच्या ऑफिसवर गाडी घ्यायला गेलो, कारण विचार आला की फोर व्हीलर असताना टू व्हीलरची गरज काय. तसंच गाडी घेऊन आम्ही निघालो धामणगाव रोडकडे. मधात थांबून आम्ही फोटो काढणं, मजाक मस्ती करतच होतो, पण तेवढ्यात अचानक फोन आला.